महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी बुधवारी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान होणार आहे. नागरिकांना या निवडणुकीत मतदान करण्यासाठी जसं मतदान यादीत नाव असणं आवश्यक आहे, तसंच मतदान केंद्रावर गेल्यावर मतदान ओळखपत्र दाखवणंही आवश्यक आहे. जर निवडणूक आयोगाकडून देण्यात येणारं ओळखपत्र नसेल किंवा गहाळ झालं असेल तर अशावेळी काय करावं असाही प्रश्न काही मतदारांना पडतो. याबाबतच निवडणूक आयोगाने आणि राज्याच्या माहिती संचालनालयाने माहिती दिली. महाराष्ट्राच्या माहिती संचालनालयाने मतदान ओळखपत्र नसेल तर ओळखीचा पुरावा म्हणून बारा पर्यायी कागदपत्रांची यादी जारी केली आहे. यात आधार कार्डापासून अनेक दस्तावेजांचा समावेश आहे. हे आहेत बारा प्रकारचे ओळखपत्र पुरावे. एक. आधार कार्ड. दोन. मनरेगा रोजगार ओळखपत्र. तीन. बँक किंवा टपालाचे फोटोसह पासबुक. चार. पारपत्र पासपोर्ट. पाच. वाहन चालक परवाना ड्रायव्हिंग लायसन्स. सहा. पॅन कार्ड. सात. भारतीय महानिबंधक आणि जनगणना आयुक्तांनी दिलेले स्मार्ट कार्ड. आठ. कामगार मंत्रालयाचे आरोग्य विमा स्मार्ट कार्ड. नऊ. केंद्र किंवा राज्य शासनाचे निवृत्ती वेतनाचे दस्तावेज. दहा. सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम पब्लिक लिमिटेड कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र ओळखपत्र. अकरा. संसद सदस्य, खासदार, विधानसभा विधानपरिषद सदस्य, आमदार यांचे अधिकृत ओळखपत्र. बारा. भारत सरकारच्या सामाजिक न्याय मंत्रालयाने दिव्यांग व्यक्तींना वितरित केलेले विशेष ओळखपत्र. हे होते बारा दस्तावेज जे तुम्ही मतदान करताना मतदान केंद्रावर घेऊन जाऊ शकता. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास जास्तीत जास्त शेअर करा व PoliticalKatta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.